नमस्कार नाशिककर. श्रीकृष्ण जन्म प्रारंभ उत्सव सुरू आहे आणि 20 दिवसांनी बरोबर गोदामाईचा दुसरा महापौर आपण पाहतो आहे. गोदामाई प्रत्येक मंदिराला भेट देत आहे, प्रत्येक घाटावरती आहे. निळकंठेश्वर मंदिराला गोदामाई भेट देते. उद्या श्रावण सोमवार आहे आणि जणू गोदामाई मुरलीधर मंदिराला मुरलीधरा भेटीस आलेले आहे. मुरलीधराच्या वेगवेगळ्या वेशभूषा. आज आमचा मुरलीधर शेष नागावरती आरूढ आहे. काल अर्धनारी नटेश्वर होता, एकदा झुल्यावरती होता, संकट चतुर्थीला चंद्रावरती होता. आणि हे कित्येक दिवसांचं शतकानुशतक असं नातं आहे की गोदामाई मुरलीधर मंदिरास वेगवेगळ्या वेशभूषेत भेटायला येते. नाशिककर, आपणही गोदामाईची ओटी भरायला या. श्रावण सरीसोबत गोदामाई नाचते आहे, बागडते आहे, बहरते आहे, गरजते आहे आणि नवे नवे महाराष्ट्रातले सर्व धरण भरलेले आहेत आणि सर्वत्र गोदामाईसह यमुना, पंचगंगा, कृष्णा बहरते, नाचते आहे. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज. आपणा श्रावण सरींसोबत आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक गोकुळाष्टमीच्या भरभरून शुभेच्छा. श्रावणासारखं आपले आयुष्य श्रवणी हो, इंद्रधनुष्यमय सप्तरंगी हो. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज. गोदामाईकडे पाहताना कवी कुसुमाग्रजांची आठवण येते कणा कवितेची. ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, पाठीवरती हात देऊन फक्त लढ म्हणा, पैसे नको सर, फक्त आशीर्वादाची थाप म्हणा. जय गोदामाई, जय त्र्यंबकराज. नाशिककरांना गोदामाईच्या महापुराच्या भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.